जितेंद्र आव्हाड यांनी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची विटंबना केल्याबद्दल त्यांना आज अक्कलकोट येथे रिपाई आठवले गटाच्या वतीने जोडे मारो व पुतळा दहन आंदोलन करण्यात आले. रिपाई आठवले पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदास आठवले यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष लोकनेते राजाभाऊ सरवदे यांच्या आदेशाने हे आंदोलन करण्यात आले. सदर आंदोलन तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे व शहराध्यक्ष अजय मुकणार यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले.
हे आजा, हे आजा.
या प्रसंगी रिपाई जिल्हाध्यक्ष सैदप्पा झळकी, युवक आघाडी जिल्हा सरचिटणीस विजयकुमार पोतेनवरू, राहुल रोही, तालुका सचिव राजू भगळे, तालुका उपाध्यक्ष चंद्रकांत गायकवाड, शहर सचिव शुभम मडिखांबे, उपाध्यक्ष कृष्णा दोडमनी, उत्तम गायकवाड, दुधनी शहराध्यक्ष गोरखनाथ दोडमनी, विलास गायकवाड, सूर्यकांत सोनकांबळे, आंदेवाडीचे सरपंच रमेश दोडमनी, रोमित मडिखांबे, उमेश शिवशरण, राजशेखर गायकवाड, भीमा मडिखांबे, अनिल नाटेकर, लहू गायकवाड, अंबादास बनसोडे, अंबादास शिंगे, अजय मडिखांबे, शिवानंद मडिखांबे, सुरेश गायकवाड, रवी सलगरे, राजकुमार गवळी, विलास गायकवाड, मेहमूद शेख, दस्तगीर मुजावर, बंटी मडिखांबे आदी तालुका व शहरचे पदाधिकारी A1 चौक अक्कलकोट येथील हुतात्मा स्तंभ येथे उपस्थित होते.
या ठिकाणी अटक झाली पाहिजे अशी Republican Party of India Athawale गटाच्या वतीने आम्ही आज या ठिकाणी मागणी करत आहे. केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब हे सुद्धा आज देवेंद्र फडणवीस साहेबांची भेट घेणार आहे आणि हा आंदोलन जे आम्ही या ठिकाणी केलेलं आहे, रिपब्लिकन पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय राजाभाऊ सरवदे यांच्या आदेशानुसार या ठिकाणी आम्ही जितेंद्र आव्हाडचं या ठिकाणी पुतळा दहन करून आणि त्याला जोडेमार आंदोलन केलेलं आहे आणि जितेंद्र आव्हाडला.